कधी कधी काय होतं, आपल्याला खूप गडबड असते आणि त्यावेळेसला आपण चिंच भिजवायला विसरतो. तर त्यावेळेसला आपण सोपी टिप तुम्हाला आज मी ते सांगणार आहे. तर इथे बघू शकतात मी डाळ आणि भाज्यांचं वरण जे असतं, दालच्या वरण ते करते. तर इथे मला चिंच भिजून हवी होती त्याचबरोबर त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता, तर मी 2 कुकरचे डबे घेतलेले आहेत. एका डाळ भात घेतलेला आहे, एका डाळ लावलेली आहे आणि त्याच्यावरतीच हे भाजी आपलं भाजी वगैरे सगळं कट करून ठेवलेलं आहे. आणि त्याच्यावरतीच एक छोटीशी प्लेट घेतलेली आहे, त्यात चिंच घालून ती ठेवलेली आहे. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. लावून घेतल्याच्यानंतर मस्त आपलं जसं सिट्ट्या लावतात आपण त्या सिट्ट्या करून घेऊन शिजून घ्यायचं आहे. शिजून घेतल्याच्यानंतर आपले एकाच सोबत डाळ, भात आणि चिंच ही सुद्धा आपली तयार झालेली आहे वरणामध्ये घालण्यासाठी, आंबट वरण करण्यासाठी. तर ह्याच्या पुढची टिप्स तुम्हाला ह्याच पद्धतीने सांगते. कुकरमध्ये आपण किती सोप्या पद्धतीने भाज्या वगैरे करू शकतो. तर या इथे बघू शकता, दुसऱ्या कुकरची पद्धत मी दाखवणार आहे. या इथे मी डाळ आणि भाताचं कुकर लावते आहे. मोठा कुकर आहे 5 लिटरचा, त्याच्यामध्ये लावते आहे. खाली ठेवला आहे भात अगोदर, त्याच्यानंतर ठेवली आहे डाळ. डाळीच्या नंतर आपल्याला ज्यावेळेसला पालकची वरण करायचं असेल तर तो पालक आपला सेपरेट शिजवावं लागते. तर या इथे मी काय केलेलं आहे, एक टोप घेतलेला आहे छोटा, जो कुकरमध्ये बसेल त्याच मापाचा घेतलेला आहे. त्याच्यावरती टोपमध्ये ठेवलेला आहे पालक. पालक ठेवल्याच्या नंतर मस्त आपण झाकण लावून घ्यायचं आहे आणि त्याच पद्धतीने सिट्ट्या वगैरे काढून शिजवून घ्यायचं आहे. आणि टोपाच्या वरती थोडीशी जागा असायला हवी, कारण का की सिट्टी होण्यासाठी जागा हवी असते त्यासाठी. तर या इथे बघू शकता तुम्ही सिट्टीही होत आहे. तर याच पद्धतीने आता माझं डाळ पण झालेला आहे, भात पण झालेला आहे आणि त्याचबरोबर इथे तुम्हाला बघू शकताय तर आणि पालकची भाजीसुद्धा शिजून झालेली आहे त्या. आणि खूप आपल्याला मिक्सरमधून कधी कधी शिजत नाही तर मिक्सरमधून काढावं लागतं. तर आता हे अशा पद्धतीने जर आपण पालकची भाजी शिजवून घेतली तर आपल्याला मिक्सरमधून सुद्धा काढून घ्यायची गरज नाही आहे. छान मऊ मस्त होते. जशी आपली डाळ शिजते तर त्याच पद्धतीने आपली ही पालकसुद्धा शिजते आणि खूप छान शिजते, एकजीव होते डाळीचं पालकचं वरण. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करून पाहू शकतात. तर इथे बघू शकताय डाळ आपली छान मऊ शिजल्या गेलेली आहे. आता तुम्हाला मी खालचं डाळीचा डब्बा जे आहे ते सुद्धा दाखवणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात, काढून दाखवणार आहे. आणि थोडंही सांडणार नाही, आपल्या कुकरमध्ये काही होणार नाही. तर फक्त कुकर आपला मोठा असला ना की त्याच्यामध्ये तिन्ही गोष्टी आपल्या होऊ शकतात. याच पद्धतीने आपण बटाटेसुद्धा उकळू शकतो आणि याच पद्धतीने वांग्याची भाजी असेल तर वांगेवरती ठेवून वाफळून घेऊ शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता डाळ पण आपली छान शिजलेली आहे. तर चला, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि याच पद्धतीने तुम्हाला पुढचे टिप्ससुद्धा पाहायला मिळतील. तर या इथे तुम्ही बघू शकता, ज्या वेळेसला आपली बादली पाण्याची खराब होते तर त्यावेळेसला असे हे डाग पडतात. तर हे डाग आपल्याला कसे घालवायचे तेही थोड्याच मिनिटामध्ये.
तर या इथे मी हार्पिक घेतलेला आहे. आपल्याला नॉर्मल कुठलाही हार्पिक घ्यायचा आहे. हार्पिक घेतल्यानंतर हार्पिक आपल्याला बादलीवरती सगळीकडं स्प्रेड करून घ्यायचं आहे. स्प्रेड करून घेतल्याच्यानंतर थोडंसं याला 10 मिनटं ठेवायचं आहे, 10 ते 5 मिनटं ठेवायचं आहे, कारण रिॲक्शन होईपर्यंत. रिॲक्शन झाली की त्याची लगेच आपल्याला घासायला घ्यायचं आहे. एकदम सॉफ्ट हा नाजूक हाताने जरी आपण घासलं तरी ह्याच्यावर ते सगळे डाग शहार जे असेल बादलीवरती ते निघून जाण्यास मदत होते. तुम्ही इथे बघू शकता, एकदम हळू हातानेच मी घासतीये. तर या इथे आपलं मस्त सगळं मळ पण निघतोय त्याचा, तुम्ही बघू शकता बादलीवरती जे लागलेलं होतं ते. तर या इथे आता मी पाणी टाकून तुम्हाला धुवूनसुद्धा दाखवणार आहे. ते बघू शकतात, एकदाच घासल्यानंतर किती छान आपली बादली नवीन असल्यासारखीच दिसते, पूर्ण डाग निघून जातात त्याच्यावरचे. तर इथे बघू शकतात. आणि सुकल्यानंतरसुद्धा जो रफ रफ बादली झालेली असते, जे शहार असते साचलेला, तो सुद्धा निघून जातो. मऊ मऊ आणि गुळगुळीत आपली बादलीसुद्धा होते इथे, तुम्ही इथे बघू शकता. चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा.